हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप इंटरेस्टेड व्हिडिओ आपण पाहणार आहोत. खूप साऱ्या ताईंनी बऱ्याच वेळेला कमेंट केली होती की तयार ब्लाऊज असेल कटोरीचं आणि ते आपल्याला आपले जे कटोरी कटिंग्स असतात किंवा पेपर कटिंग्स आपण ऑलरेडी करून ठेवलेले असतात ते ॲडजस्टमेंट करून कसे कटिंग करायचे. तर इथे बघा मी हा साडेचौदा ते पंधरा इंचाचा ब्लाऊज कटिंग करणार आहे. उंची त्याची आहे साडेचौदा ते पंधरा आणि छाती आहे ह्याची बेचाळीस इंच. तर फोर्टी टू साईजचा कटोरी ब्लाऊज आपण आपल्या आयत्या पेपर कटिंगवरती ॲडजस्ट करून कसं कटिंग करायचं आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर मी जे तुम्हाला कटिंग दाखवणार आहे ते माझं पेपर कटिंग छत्तीस, अडतीस, चाळीस आणि बेचाळीसलासुद्धा मी ॲडजस्ट करते. त्याच्यामध्ये काय काय ॲडजस्टमेंट करायचे आहेत, कशा कशा गोष्टी वाढवायच्या आहेत, कुठे कुठल्या ट्रिक्स वापरायच्या आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला इन डिटेल गोष्टी लक्षात येतील आणि तुम्हालाही पेपर कटिंग जर असेल तर त्याच्यावरती ॲडजस्टमेंट करून दुसरा ब्लाऊज मोठ्या साईजचा कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर हा साडेचौदा ते पंधरा इंचाचा ब्लाऊजची उंची आहे आणि बेचाळीस साईज आहे कटोरी ब्लाऊजची. तर हा बॅक पार्ट मी इथे रेडी करून घेतलेला आहे. आता बॅक पार्ट कटिंग कसा करायचा, तर आपण रेग्युलर जो ब्लाऊज फोर टक्स असो, प्रिन्सेस कट असो किंवा कटोरी असो, जो बॅक पार्ट कटिंग करतो छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच मार्जिन, उंचीमध्ये एक इंच ॲड करायचा आहे. आणि ह्या ब्लाऊजसाठी मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे, सहा इंच मुंडा घेतलेला आहे आणि गळा रुंदी जी आहे ती इथे सव्वा दोन इंच घेतलेली आहे. या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. डीप गळा आहे सो सव्वा दोन इंच दोन इंच तुम्ही इथे गळा रुंदी ठेवू शकता. अजून शोल्डर ब्लाऊजची तुम्हाला छोटी हवी असेल तर अडीच इंच गळा रुंदी ठेवू शकता डीप नेकमध्ये सुद्धा. आता हे जे पेपर कटिंग आहेत कटोरी पॅटर्नचे ते माझे छत्तीससाठी मी वापरते आहे. छत्तीस साईज ब्लाऊज असेल त्यासाठी तर छत्तीस, अडतीस, चाळीस आणि आज आपण बेचाळीसवरती सुद्धा वापरून पाहणार आहोत. कशी ॲडजस्टमेंट करायची ते पाहणार आहोत. त्या ब्लाऊजची उंची आपण बारा, तेरा, चौदा असेल तरीसुद्धा ॲडजस्ट करते मी. आता हे प्रॅक्टिसमुळेच तुम्हाला शक्य होतं, लगेच शक्य होणार नाही, पण तुम्ही जर हा व्हिडिओ सविस्तर पाहिलात, लक्षपूर्वक पाहिला तर तुमच्या लक्षात नक्कीच येईल. आता हा जो कटोरीचा साईड पार्ट आहे तो मी इथे लावून बघित बघतीये की इथे किती काय काय ॲडजस्ट करावं लागतंय. तर ह्याची बघा उंची आपली ब्लाऊजची साडे चौदा इंच आहे, ते पंधरा इंच आपल्याला ठेवायचे आहे पुढची उंची, अर्धा इंच नेहमी पुढची उंची वाढती असावी. आता शोल्डर तर इथे एक्झॅक्टली आहे, मुंडासुद्धा एक्झॅक्टली आहे आणि जो आपल्याला साईडचा फिटिंगचा भाग आहे तो इथे दोन इंच वाढवावा लागणार आहे आणि सोबतच खालची उंची आहे ब्लाऊजची क्रॉसपट्टीची, तिथे सुद्धा आपल्याला ब्लाऊजच्या कटोरीच्या साईड पार्टमध्ये वाढवावं लागणार आहे. आणि ही जी आहे मुंड्याची खोली अर्धा इंच ती ऑलरेडी इथे आपली येत आहे कटिंग असल्यामुळे, कारण हे पेपर कटिंग करताना या पद्धतीने गोलाकार देऊनच कटिंग केलेलं असतं पुढचा आर्म होल जो आहे तो. आता ह्याची उंची किती हवी आहे ते आपण पाहणार आहोत आणि किती याची आहे. आता टेप लावल्यानंतर आपल्याला ह्या तयार पॅटर्नची उंची बारा इंच भेटते, पण आपल्याला इथे साडे अकरा बारा इंच जर ह्या पॅटर्नची उंची भेटली तर आपल्याला ह्या ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळे किंवा माप मोठा असल्यामुळे इथे बघा साडे अकरा इंच पॅटर्नची उंची भेटतीये आणि आपल्याला इथे तेरा ते सव्वा तेरा इंच हवा आहे. साडे तेरा घेतला तरीही चालेल, कारण शिलाई मार्जिन तुमचं थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. सो इथे बघा पावणे बारा आहे आणि ते सव्वा तेरा इंच आपल्याला हवा आहे. तर ही आपल्याला मेन पार्ट आहे कटोरी साईडचा, त्याची उंची पहिल्यांदा आपल्याला वाढवावी लागेल. आता ही उंची वाढवताना तुम्हाला प्रत्येक वेळेला बॅक साईड काढलेला आहे तुमच्या ज्या मापाच्या ब्लाऊजची त्याच्यावरती हा पॅटर्न ठेवून तुम्हाला बघावं लागेल आणि त्यानंतरच तुम्ही हे ॲडजस्टमेंट करायचे आहे. तर आपण इथे बघा गळा आपला ओके आहे, शोल्डर ओके आहे, मुंड्याची खोलीसुद्धा इथे ओके आहे आणि मुंडासुद्धा परफेक्ट आहे. तर इथे आपल्याला सव्वा इंच वाढवायचा आहे. सव्वा इंच ते मी वाढवलेलं आहे, तुम्हाला हवं तर दीड इंचसुद्धा वाढवू शकता, बिगनर्स असाल तर कमी जास्त पडायला नको म्हणून. आता साईडचं जे मार्जिन आहे ते मी इथे दीड इंच वाढवलेलं आहे, फिटिंग मार्जिन जे आहे ते. आणि वरती आपला शोल्डर एक्झॅक्टली आलेला आहे, कटोरीचा गळ्याचा साईड आहे तो सुद्धा परफेक्ट आहे आणि हा मुंडा आहे तो सुद्धा अर्धा इंच आतून गोलाकार ऑलरेडी दिलेला आहे. सो इथे तुम्हाला काहीच करायची गरज लागणार नाही. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की कुठला पार्ट आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. तर आता कटिंगच्या वेळेला आपल्याला ब्लाऊज पिसावरती म्हणजे अस्तरचा पीस आहे त्याच्यावरती कसं ॲडजस्ट करायचं आहे, कसा पीस बसतो हे तुमच्या आयडियाने तुम्ही ठेवू शकता. पण तुम्ही जर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कटिंग कराल तर तुमच्या ब्लाऊज पिसामध्ये सुद्धा ॲडजस्टमेंट होईल, कपडा कमी पडणार नाही आणि कोणतीही पट्टी किंवा क्रॉस पट्ट्या गळ्याच्या काढताना त्यासुद्धा इथे व्यवस्थित सेट होणार आहेत. आणि इथे कटोरी ठेवताना क्रॉस, सरळ, स्ट्रेट हे सुद्धा तुम्हाला जर असेल डाऊट तर ते सुद्धा परफेक्ट बसणार आहे. आणि कटोरी क्रॉस ठेवावी, सरळ ठेवावी किंवा सरळ ठेवल्याने काय तोटे होतात, क्रॉस ठेवल्याने काय फायदे होतात, याच्यावरती सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आपल्या चॅनलवरती तो अपलोड आहे, छोट्या छोट्या बारकाव्यांसहित सविस्तर माहिती दिलेली आहे, तो तुम्ही पाहू शकता होम पेजवरती जाऊन. आणि इथे मी बघा जे वाढवायचं आहे तो पार्ट इथे ठेवलेला आहे, साईड पार्ट. आणि साईड पार्टनुसार आपल्याला जो इथे एक्स्ट्राचा भाग मी सव्वा इंच घेतला होता आणि साईड मार्जिनचा भाग दीड इंच घेतला होता तो इकडे वाढवलेला आहे. साईड मार्जिन आहे ते इकडे वाढवलेला आहे आणि आर्महोलच्या इथला परफेक्शनमध्येच भाग आहे तो तसाच घेतलेला आहे. गळ्याच्या साईडचा सुद्धा आणि शोल्डरसुद्धा कट टू कट घेतलेला आहे. कटोरीचा पार्ट आहे तो सुद्धा ओकेमध्ये घेतलेला आहे. फक्त आपल्याला इथे दोन साईडला मार्जिन वाढवायचा आहे, फिटिंग मार्जिन आणि उंचीसाठीचा पार्ट खालचा मार्जिन. आता त्यानंतर हा पार्ट परफेक्ट तुम्ही इथे लक्षात घेऊन बघा, इथे आपण जो सव्वा इंच वाढवलेला आहे तो हा पार्ट खाली याची लांबी वाढते, इकडे मात्र आपल्याला हे परफेक्शनमध्येच घ्यायचं आहे, कुठेही न वाढवता. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की साईड पार्टमध्ये आपण कोणत्या भागामध्ये किती मार्जिन वाढवलं आणि कुठला भाग ॲडजस्ट केला. तर आता हा साईड पार्ट इथे आपला मार्किंग करून झालेला आहे. आता टोटल आपल्याला हा तेरा तो साडेतेरा इंच जो पार्ट हवा आहे कटोरीच्या साईडचा तो आपल्याला इथे एक्झॅक्टली तेरा इंच तो सव्वा तेरा इंच आलेला आहे. आणि आपल्याला पंधराची उंची ठेवायची आहे, तर शिलाई मार्जिन ह्याचं एक इंच जरी कमी झालं तरीही तो बारा इंचाचा राहिला आणि साडेतीन इंच आपल्याला क्रॉसपट्टी आपली येणारच आहे. हा झाला ॲडजस्ट केल्यानंतर परफेक्ट साईड कट फिटिंग.
किंवा कटिंग. आता तुम्हाला या गोष्टी सविस्तर लक्षात आल्या असतील, साईड पार्ट कटिंग कसा करायचा, कुठे ॲडजस्ट करायचा. त्यानंतर आपण आता कटोरी कशी कटिंग केली ते पाहूया. आता कटोरी आपण जी कटिंग घेतो एकोणचाळीस चाळीस साईजसाठी ती त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि कुठे कुठे याचा पार्ट वाढवलेला आहे बघा साईजमध्ये किंवा साईजनुसार. आता बेचाळीस साईजची कटोरी म्हणजे थोडीशी साईज मोठी हवी, कप साईज मोठा हवा, प्रॉपर फिटिंग आलं पाहिजे आणि शिवाय क्लायंटला ते कम्फर्टेबल राहिलं पाहिजे. क्रॉसपट्टी अजिबात चेस्टवरती चढली नाही पाहिजे फिटिंग घा झाल्यानंतर, ब्लाऊज घातल्यानंतर. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून कटोरी कटिंग करताना बघा गळ्याकडच्या बाजूला फक्त अर्धा इंच वाढवलेला आहे आणि खालच्या साईडला इथे एक इंच वाढवलेला आहे. सेंटरच्या ठिकाणी खाली उंची याची दीड इंच वाढवलेली आहे आणि साईड पार्ट इथे पाऊण इंच आणि खाली जात जात एक इंच ते सव्वा इंच वाढवलेला आहे. आता सगळ्या गोष्टी तुम्हाला मार्किंग करून ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. आता हे ड्राफ्टिंग तुम्हाला कटिंग करायच्या अगोदर ह्याचं मार्जिनसुद्धा दाखवते. अर्धा इंच गळ्याच्या इथे वाढवलेला आहे कटोरी पार्ट, इथे सव्वा इंच वाढवलेला आहे. हे पहा, एक्झॅक्टली सव्वा इंच ते एक इंच तुम्ही वाढवू शकता. आणि खाली आपला जो सेंटर येतो तिथे सुद्धा मी इथे हा दीड इंच वाढवलेला आहे. दीड ते सव्वा सव्वा इंच तुम्हाला इथे वाढवायचा आहे, कारण इथे टक्स घातल्यानंतर कप साईज परफेक्ट यावी त्यासाठी ते दीड इंच वाढवलेला आहे. आता या साईडला म्हणाल तर इथे सुद्धा दीड इंच वाढवलेला आहे. खालची बाजू जी आहे कटोरीची लेंथ वाढवलेली आहे, कारण खाली आपण साईड पार्ट जो आहे तो सव्वा इंचानं वाढवलेला आहे. सो कटोरी इथे दीड इंचानं वाढवलेली आहे आणि हा वरती येईल तसं कमी कमी होत सव्वा इंच, एक इंच आणि पाऊण इंच होत आहे. तर या पद्धतीने कटोरी जी आहे ती आपण मार्जिनसहित मार्किंग करून घेतलेले आहे आणि ह्याचा सेंटर अगदी तुम्हाला परफेक्ट काढायचा आहे. मेन कटोरी आपली जी आहे ती आतल्या साईडला मार्किंग केलेली आहे, तुम्ही पाहू शकाल तर. आणि बाहेरचा जो पार्ट वाढवलेला आहे तो तुम्हाला इथे लक्षपूर्वक पाहायचा आहे. गळ्याच्या बाजूला किती वाढवलं, जिथे आपला गळा कॉर्नर जॉईंट येतो साईडला, साईड पार्टला तिथे किती वाढवलं आणि खालची टक्सच्या ठिकाणी किती वाढवलं. साईडची आपली रुंदी आहे तीसुद्धा सव्वा सव्वा इंचाने वाढवलेली आहे, लांबी आहे ती दीड इंचाने वाढवलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही जर परफेक्शनमध्ये कटिंग कराल मार्किंग करून तर तुम्हाला कटोरीचे ॲडजस्टमेंट कशी करायची लक्षात येईल. आणि ही आहे क्रॉसपट्टी. आता क्रॉसपट्टी आपण साडेतीन ते चार इंचाची ठेवतो आणि ह्याची उंची जास्त असेल तर तुम्ही अर्धा इंच इकडे तिकडे ॲडजस्टमेंट करू शकता. तर ही मी एक्झॅक्टली किती ठेवली आहे तुम्हाला सांगते, चार इंचावरती ठेवली होती, पण आपल्याला इथे व्यवस्थित सेंटर त्याचा कर्व यावा त्यासाठी इथे साडेचार इंच ठेवलेले आहे. शिवून ती कमी होणार आहे. आणि साईड पट्टी आहे ती तीन इंच ठेवलेली आहे. फिटिंग साईडची रुंदी आहे ती तीन इंच आणि हुकलूक साईडची जी रुंदी आहे ती साडेचार इंच ठेवलेली आहे, कारण ब्लाऊजची उंची आहे, ब्लाऊजचं हेवी माप आहे. सो या गोष्टी सगळ्या लक्षात घेऊन इथे मार्किंग तुम्हाला करून दाखवलेलं आहे.
खूप सोप्या पद्धतीने, खूप इझी पद्धतीने मार्किंग करून आपण कटिंग केलेलं आहे. आता कटिंग केल्यानंतर सुद्धा परफेक्शनमध्ये तुमचं कटिंग झालं पाहिजे. या केसमध्ये तुम्हाला कटोरी सरळ ठेवा, क्रॉस ठेवा, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. जसं फिटिंग बसायचं आहे परफेक्ट तसंच बसणार आहे. कारण बऱ्याच ताईंना कटोरी क्रॉस ठेवावी की सरळ ठेवावी लक्षात येत नाही. कटोरी ब्लाऊज म्हटलं की सगळ्यात अगोदर टेन्शन येतं बिगिनर्स असतील तर. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर कटिंग करून घेतलात तर खरंच सांगते कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. अगदी काकेतसुद्धा तुम्हाला फुगा येणार नाही, चुने येणार नाहीत किंवा शोल्डरही उतरणार नाही. आणि या गोष्टी सगळ्या तुम्हाला ज्या मी सांगते टिप्स आहेत शिवणकामाच्या, त्या प्रत्येक वेळेला तुम्ही मी सांगत असते की इतक्या खोलमध्ये जाऊन कुणीही सांगत नाही, जे की मलाही वाटतं की बऱ्याच ताई आपल्या ग्रामीण भागातून सुद्धा हा बिझनेस करतात, त्यांच्यासुद्धा लक्षात यावं, त्यांचंही काम आणि क्वालिटी सुधारावी. आता या पद्धतीने आपण अस्तर कर करेक्टमध्ये किंवा परफेक्टमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे. मार्जिन जिथे जिथे वाढवलेलं आहे तिथे मी डबल मार्किंग दाखवलेलं आहे. म्हणजे आपली ओरिजिनल मापाची कटोरी आणि ॲडजस्ट केलेली कटोरी, वाढवून काढलेली कटोरी तर आपल्याला परफेक्ट येते. आता यानंतर मेन फॅब्रिक म्हणजे साडीच्या पिसावरती, साडीच्या ब्लाऊजवरती कसं सेट करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगते. कारण साडीचा पीस हा खूप चिंचोळ आहे, माप मोठा आहे आणि ह्याची रुंदी खूप थोडीशी आहे, लहान आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये अजून थोडासा कपडा आपल्याला हवा होता, कारण स्लीव्जला मला जॉईंट द्यायचा आहे, साईडला तो मोठा जॉईंट आलेला आहे, कारण कपडा चिंचोळा असल्यामुळे, अरुंद असल्यामुळे. सो थोडासा कपडा जास्त असल्यानंतर आपल्याला हे इझी जातं, पण जेव्हा कपडा छोटा असतो, पीस छोटा असतो, त्यावेळेला मात्र तुम्हाला बऱ्याच गोष्टींना प्रॉब्लेम्स येतात, ते सामोरे जावं लागतात. सो इथे बघा बॅक पार्ट, साईड पार्ट आणि कटोरी पार्ट, क्रॉस पट्टी साईड कशी मी ॲडजस्ट केलेली आहे. स्लीव्ज या अगोदर कटिंग करून पुढच्या भागाचे काढले होते आणि स्लीव्जला सुद्धा मला साईडला तीन तीन चार चार इंचाचा जॉईंट आहे. आर्महोलच्या इथे, कारण कपडा अरुंद असल्यामुळे शोल्डरची रुंदी मला बऱ्यापैकी ॲडजस्ट करावी लागणार आहे. सो तुम्हाला जर ब्लाऊज कटिंगच्या वेळेला किंवा ब्लाऊज ॲडजस्ट कसा करायचा हा प्रॉब्लेम असेल तर या व्हिडिओमध्ये जसं सेट केलेलं आहे तसं कटिंग करून पहा, तुमचा ब्लाऊजसुद्धा परफेक्ट बसणार आहे. आणि तुम्हाला या गोष्टीतून काय शिकायला मिळालं, तुमचं कटिंग कसं झालं, ब्लाऊज कसा बसला हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अनुभव ऐकायला मला नेहमीच आवडतो, कारण मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगते त्या लक्षात कितपत येतात हे सुद्धा मला माहीत पडतं. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.